बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, ज्यावेळी एखादे काम करण्यास ठरवले त्याचवेळी ते काम पूर्ण करा, नसता तुमच्यावर ठेवलेला विश्वास नाहीसा होतो व लोकसुद्धा नाराज होतात. बांधवांनो, ज्यावेळी तुम्हाला एखादे काम करण्याचे ठरवले ते काम त्याचवेळी पूर्ण करा. जर ते काम वेळेवर पूर्ण नाही झाले तर लोकांनी ठेवलेला विश्वास हा तुमचा नाहीसा होतो. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावातील दोन तरुण हे वेगवेगळ्या राष्ट्रीय पक्षाचे काम करत होते, आणि त्या तालुक्याच्या ठिकाणी एक मोठा नेता होता, त्यांचं हे काम करत होते. मग पक्षाचं आणि त्यांचंसुद्धा काम करत होते. असं काम करता करता पक्षाने एक दिवस या जिल्ह्याच्या नेत्याला तिकीट दिलं जिल्हा परिषद पंचायत समिती. तर मग हे प्रचार प्रसार करायचे दोघंही त्यांच्या वेगवेगळ्या पक्षाचे, कारण या दोघांच्याही नेत्याला त्यांनी पक्षाने तिकीट दिलं, मग या दोघंही वेगवेगळ्या त्या दोघांच्याही नेत्याचे काम करत होते. तर त्या ठिकाणी जो नेत्यासोबत चांगला होता परंतु गावातल्या माणसासोबत चांगला नव्हता, त्या तरुणाचं काम त्या तरुणाला आश्वासन दिलं की बाबा मला माझ्या नेत्याला निवडून द्या, हे ते काम मी पूर्ण करतो. परंतु तो नेता निवडून आला, परंतु त्याचे काम पूर्ण झाले नाही. उलट ज्यानं बाबा हे केलं, काय केलं तर की बाबा मी काम आश्वासन न देता बाबा माझं मी याला असं असं काम म्हणलं होतं, परंतु ते काम मी झालं नाही, तुम्ही करता तर बघा. उलट त्या दुसऱ्या गावातील तरुणाने ते काम करून आणलं त्या माणसाचं. कारण जो जो गावातला तो माणूस जो पक्षाचं काम करत होता नेता, तो कसा होता, त्या नेत्यासोबत चांगला होता, परंतु गावातल्या माणसासोबत त्याचं चांगलं राहणं, वागणं, बोलणं हे चांगलं नव्हतं. त्याचा परिणाम काय झाला, त्याच्यावर ते नाराज होते गावातील लोक. आणि त्याच्यावर हे सगळे दुसरे होते, दुसरा जे नेता होता गावातला, त्याच्यावरही चांगले प्रेम जिव्हाळा आपुलकी होती, कारण ते सर्वांशी चांगला राहत होता आणि ते गावातल्या माणसासोबत आणि त्या नेत्यासोबतही चांगला राहत होता. म्हणून याचे इथंही काम झाले, तिथंही काम झाले, म्हणजे विरोधकही काम करत होते आणि याचे सत्तेतही सत्ताधारी काम करत होते. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की ज्या कोणास स्वतःच्या जीवनात कार्यात यशस्वी व्हायचे असेल त्यांनी स्वतःला व समाजाला पुढे न्यायचे असेल आणि स्वतःला व समाजाला पुढे न्यायचे असेल तर तोंडावर तोंड गोड ठेवावं लागेल आणि कामसुद्धा व्यवस्थित करावं लागेल, तेव्हाच माणसाची प्रगती होते. नसता अशी स्वतःची आणि दुसऱ्याचीसुद्धा प्रगती खुंटते. एवढ्या ठिकाणी मी सांगतो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं म्हटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रीच्या, नातेवाईकाच्या कोणाचा जरी काम पडत असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी सांगा बांधवांनो, धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.